नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मंडळी, अशाच प्रकारचे लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचं महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. चला तर मंडळी, पाहूयात लाडकी बहीण योजनेबद्दल जो काही 11वा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित झालेला नाहीये. ज्या काही 100% महिला आहेत त्या 100% महिलांच्या खात्यामध्ये अजूनही एकही रुपया वितरित करण्यात आलेला नाही. परंतु ज्यासाठी जो काही निधी लागतो त्याची तरतूद करण्यात आलेली आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे. तर तुम्ही इथे थंबनेल तर पाहिलाच असेल, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण मे महिन्याचा 11वा हप्ता मी स्वतः निधी मंजूर केला, अजित पवार. तर असं अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये ज्यावेळेस सभा चालू असताना सांगण्यात आलं की मी स्वतः जो काही लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तर त्या हप्त्याचा जो काही निधी आहे, जो काही निधी लागतो तो स्वतः मी मंजूर करून दिलेला आहे व लवकरच ज्या काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला असतील यांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये असंही म्हटलं आहे की वटपौर्णिमेचा जो काही शुभ मुहूर्त आहे, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त साधून जो काही लाडक्या बहिणींचा 11वा मे महिन्याचा हप्ता लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करू असे अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये म्हटलं आहे. तर मंडळी, यामध्ये घाबरण्याचं कुठलेही कारण नाहीये. जो काही लाडकी बहीण योजनेचा, जसं काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला असतील त्यांचा जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता, हा हप्ता लवकरच लाडकी बहीण यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तरी जो काही वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त म्हणजे वटपौर्णिमेच्या आधी जो काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडण्याची वेळ म्हणजे 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत कधीही त्यांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाऊ शकतो. परंतु ज्या काही बहिणी असतील, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला असतील, परंतु ज्यांचे काही बँकेचे प्रॉब्लेम्स असतील किंवा इतर प्रॉब्लेम्स असतील ते प्रॉब्लेम्स त्यांनी सॉल्व्ह करून घ्यायचे. DBT ला लिंक नसेल किंवा बँक KYC नसेल किंवा काहींचे बँक अकाउंट बरेच दिवस होल्ड असतात, तर ते होल्ड असतील तर ते प्रॉब्लेम बँकमध्ये जाऊन सॉल्व्ह करायचे. आणि जो काही लाडकी बहिणीचा 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, हा वितरित लवकरच होणार आहे, तर त्यासाठी पात्र व्हायचे.
तर मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असेल लाडकी बहीण योजनेबद्दल तर तुम्ही पाहिला असेल की लाडकी बहिणीचा जो काही 11वा हप्ता आहे कधी पडतील व त्याचा निधी जो मंजूर झालाय की नाही हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं आहे. तर मंडळी, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल, इतर शासकीय योजना असतील किंवा इतर शासकीय अधिनियम असतील, शासन GRs असतील, असे यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.